नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बघा अस्तरच्या ब्लाऊजची कटिंग कशी करते मी ते दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तिथं तुम्हाला बघा जुन्या ब्लाऊजवर माप पण घेऊन दाखवते, कसं माप घ्यायचं ते पण दाखवते. सर्वात अगोदर आपण काय करायचं आहे, पाठीमागून ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. मग या ठिकाणापासून इथून शोल्डर आहे आपण ना, तिथून टेप आपण हे करायचं आणि थोडंसं कापड खेचून अशी ब्लाऊजची उंची मोजायची आहे. तर इथे येते 11.5 येते ब्लाऊजची उंची. तर आपण 1 इंच जास्त घ्यायचं आहे बघा, 12.5 12.5 वरती खून करायचे आहे. आता इथं जिथं आपण बघा बटनाचे काजे करतो ना किंवा हुक लावतो तो भाग घ्यायचा आहे असा. तिथून आपल्याला हे मोजायचं आहे बघा, छाती मोजायचं आहे. इथे येतं 7 म्हणजे 28ची छाती आहे. तिथं आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे, 7 घ्यायचा आहे. सर्वात इथं आपण बघा 2 वरती गळ्याचं निशाण टाकायचं, 3 वरती शोल्डर आणि इथं 5 वरती मुंडा घ्यायचा बघा. आणि छातीचा चौथा भाग घ्यायचा इथं 7 इंच. आणि इथं कमरेकडे आहे ते सरळ रेष घेऊन घ्यायची आपल्याला. आणि इथं आपल्याला घ्यायचं आहे 1.25 इंच असं शेप देण्यासाठी. आता इथं आपण घ्यायचं आहे 1.5 इंच शिलाई मार्जिन बघा. तिथं आपण कमर चौथा भाग टाकायचा, 1 इंच टकसाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. तुम्ही बघा असं मोजू पण शकता बघा, इथं 1 इंच आपलं टकसाठी येतं. इथं बघा कमरेचा चौथा भाग करायचा, वाटलं ब्लाऊज जुनी असेल तर टेपने मोजून करायचं. 1 इंच टकसाठी आणि 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन घेत असतं या पद्धतीने. हा पाठीमागचा भाग आपला झालेला आहे. आता मी तुम्हाला ब्लाऊजचे पॅटर्न बघा काढून दाखवले होते, 2-3 व्हिडिओ टाकले होते कसे काढायचे ते, तेच पॅटर्न आता मी इथं ठेवणार आहेत आणि याची कटिंग करून घेऊ आपण. हे बघा या पद्धतीने ठेवायचं आपण असं. इथे योगपट्टी आहे बघा, ही 32 आहे, तर आपण इथे कमी करून ही ठेवून घेऊ शकतो बघा अशी या पद्धतीने. आणि इथं एक कटोरीचं बघा मी असं पुठ्ठ्यावर माप कट करून घेतलं आहे. ही आपल्याला 26 ते 30 पर्यंत चालते, म्हणजे 26 पासून 30 पर्यंत कुठली पण साईज असेल ना, कारण आपण वेगवेगळे पॅटर्न काढायची गरज येत नाही.
या पद्धतीने आता आपण आखून घेऊ. समजा आता आपलं हे 28चं आहे, आपण 30 जर बनवायचं असेल तर इथं आपण अर्धा इंच असं म्हणजे वाढून सुद्धा घेऊ शकतो एकाच मापावरून, कारण 28 आणि 30च्या फक्त आपण अर्धा इंचाचाच हे असतो, फक्त फॉल्ट असतो. या पद्धतीने बघा कटोरी आपण तिरकस ठेवायची म्हणजे आपली कटोरी व्यवस्थित बसते. या पद्धतीने बघा कटोरीचा आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा. आता इथे आपण बाई मोजायची आहे, मी दाखवते बाई. इथून बघा शोल्डरपासून बाई मोजायची. तर आपली 3 इंचाची बाई आहे, तर 1 इंच आपण जास्त घ्यायचं आहे. बघा इथं आपण आता 4 वरती अशी खून करून घ्यायची. आणि या पद्धतीने बाई असते बघा आपली. आता मोठी जर बाई असेल तर आपण बघा या पद्धतीने ठेवायची आहे, अशी जी सरळ आहे ती इकडून सोडून द्यायची, या पद्धतीने ठेवायची. बघा अशा पद्धतीने आपल्याला आखून घ्यायचं आणि कटिंग करायची. तर आता आपण कटिंग करून घेऊ बघा आता. या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडासा आवाज म्हणजे गाड्यांचा वगैरे जवळच रोड आहे आमच्या ना, त्याच्यामुळे आवाज खूप जास्त येतो, कारण आता त्याला विलाज नाही आहे, त्याच्यामुळे माझा पण आवाज म्हणजे थोडासा खराब येतो व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे लोकांना असं वाटतं म्हणजे माझाच आवाज खराब आहे, त्या गाड्यांमुळे पण आवाज खराब येतो, त्याच्यामुळं सांभाळून घ्या. या पद्धतीने बघा आपली बाईची कटिंग झाली आहे. आता हा ब्लाऊज पीस आहे बघा आपल्याकडं.
आता याची एक बॉर्डर बघा मोठी आहे आणि एक बॉर्डर छोटी आहे. आता कमरेकडे आपण ही बॉर्डर ठेवू, छोटीशी आहे ती, म्हणजे बॉर्डरच नाही, एकदम छोटाच काठ आहे त्याला. या पद्धतीने ठेवून कट करून घेऊ. आपण कधी पण बघा असं अर्धा अर्धा इंच तरी कापड थोडं जास्तीचं सोडायचं आणि कट करून घ्यायचं. तुम्हाला आता ब्लाऊज स्टिचिंगचा पूर्ण व्हिडिओ आहेत ना, मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. एकदम परफेक्ट असा ब्लाऊज कसा स्टिच करायचा आणि आपले काखेमध्ये पॉईंट कसे हे करायचे, तो पुढचा व्हिडिओ नक्की बघा.
या पद्धतीने बघा आपली कटिंग झाली आहे आता.
चला धन्यवाद.